नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या khol charcha या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. असा मृत्यू कोणालाही नको. बेकार होते परवीन बाबींचे ते शेवटचे दिवस. एवढी प्रसिद्धी, एवढं नाव लौकिक, तरीही शव घ्यायला मात्र शेवटच्या क्षणाला कोणीही पुढे आलं नाही. संपूर्ण प्रकरण काय आहे या संदर्भात आता आपण खोलवर चर्चा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. वीस जानेवारी दोन हजार पाच रोजी परवीन त्यांच्या फ्लॅटमध्ये मृत अवस्थेत आढळून आल्या होत्या. त्यांचा मृतदेह तीन दिवस बंद खोलीत पडून होता. शवविच्छेदनानंतर त्यांचा मृतदेह घेण्यासाठीही कुटुंबातील कोणीही पुढे आले नव्हते. मात्र जेव्हा मालमत्तेचा प्रश्न आला तेव्हा काहींनी ते परवीन यांचे नातेवाईक असल्याचा दावा केला, पण त्यावरून बराच वाद झाला. सर्वांवर मोहिनी घालणारी पडद्यावरची झगमगती दुनिया आतून फार वेगळी आणि विचित्र आहे. इथे उगवत्या सूर्याला नमस्कार केला जातो आणि मावळत्या सूर्याकडे सर्वजण पाठ फिरवतात. अभिनेत्री परवीन बाबी यांच्यासोबतही असंच काही घडलं. परवीन बाबी या टाइम मॅगझिनच्या मुखपृष्ठावर दिसणारी पहिली bollywood अभिनेत्री होती. परवीन यांनी सत्तर आणि ऐंशीच्या दशकात फिल्मी दुनियेत खळबळ माजवली होती. त्या त्यांच्या काळातील सर्वाधिक मानधन घेणाऱ्या अभिनेत्रींपैकी एक होत्या. पण जी अभिनेत्री स्टारडम आणि यशाच्या शिखरावर असताना सर्वांकडून पूजली गेली, तिलाच तिच्या उतरत्या काळात दुर्लक्षित केलं गेलं. फक्त कुटुंबाकडूनच नाही तर बॉलिवूडनेही परवीन बाबीपासून तिच्या अखेरच्या दिवसांमध्ये पाठ फिरवली होती. ज्यांना तिने आपलं मानलं होतं तेही तिच्यासोबत नव्हते. वीस जानेवारी दोन हजार पाच रोजी परवीन बाबी यांचे निधन झाले. तेव्हा त्या पन्नास वर्षाच्या होत्या. असं म्हटलं जातं की परवीन बाबी मधुमेहाने त्रस्त होत्या आणि त्यांना पॅरानॉइड स्किझोफ्रेनिया नावाचा आजार होता. यामुळे परवीन बाबी अनेकांना शत्रू मानू लागली होती. अमिताभ बच्चन आणि प्रिन्स चार्ल्स यांनाही त्या त्याच नजरेने पाहत होत्या. अमिताभ बच्चन त्यांचा जीव घेतील असं अभिनेत्रीने अनेकदा बोलूनही दाखवलं होतं. परवीन यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चाललेली होती. मानसिक आजारामुळे इंडस्ट्रीतील लोक त्यांच्यापासून दुरावले आणि मग एके दिवशी अचानक परवीन बाबींच्या मृत्यूची बातमी समोर आली. ही गोष्ट आहे वीस जानेवारीची. परवीन बाबी मुंबईतील जुहू येथील एज रिव्हिएरा इमारतीच्या सातव्या मजल्यावर राहत होत्या. परवीन त्यांच्या आजारपणामुळे चित्रपटांपासून तर दूर होत्याच, शिवाय त्यांनी स्वतःला बाहेरच्या जगापासूनही तोडले होते. अशा परिस्थितीत बॉलिवूडच्या लोकांनीही परवीनपासून अंतर ठेवले होते. मधुमेह आणि पॅरानॉइड स्किझोफ्रेनियामुळे त्यांची प्रकृती बिघडली होती. परवीन बाबींच्या इमारतीच्या व्यवस्थापकाला गेल्या तीन दिवसांपासून परवीन यांच्या फ्लॅटबाहेर दुधाची पाकिटं आणि वर्तमानपत्र जमा होत असल्याचं दिसल्याने त्यांना संशय आला. त्यांनी तात्काळ पोलिसांना फोन केला. पोलीस आल्यावर दरवाजा बंद होता आणि वारंवार फोन करूनही आतून काहीच हालचाल होत नव्हती. अखेर पोलिसांनी दरवाजा तोडला आणि आतील दृश्य पाहून सर्वांच्या चेहऱ्याचे भावच बदलून गेले.
परवीन बाबींचा मृतदेह बेडवर पडला होता. तीन दिवसांपूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. परवीन बाबींचा झोपेतच मृत्यू झाल्याचे पोलिसांनी सांगितले. शरीरावर कोणत्याही खुणा नव्हत्या, त्यामुळे त्यांची हत्या झाल्याचा संशय येण्यास वावच नव्हता. पण असे म्हटले जाते की पोलीस परवीन यांच्या घरी पोहोचले तेव्हा अभिनेत्रीचा मृतदेह ओळखता येण्याच्या स्थितीतही नव्हता. त्यांचा मृतदेह सडायला लागला होता. परवीन यांच्या इमारतीभोवती मोठी गर्दी जमली होती. परवीन बाबी या जगात नाही यावर कोणाचाही विश्वास बसत नव्हता. परवीन बाबी यांना मधुमेहामुळे एका पायात गँग्रीन झाले होते, त्यामुळे ती सडायला लागली होती. बेडजवळ एक व्हीलचेअर पडली होती. घरात सर्व काही विस्कळीत होते. कपडे आणि औषधेही पसरलेली होती. खोलीची अवस्था पाहता परवीन बाबी यांना काही दिवसांपासून चालता येत नसल्याचं दिसून येत होतं. पायात गँग्रीनही होते, म्हणून त्यांनी स्वतःसाठी व्हीलचेअर मागवली असावी. यानंतर अभिनेत्रीचा मृतदेह तातडीने पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. कूपर रुग्णालयात त्यांचे शवविच्छेदन करण्यात आले. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये परवीन बाबी यांच्या पोटात अन्नाचा कणही आढळला नाही. म्हणजेच अभिनेत्रीने मृत्यूपूर्वी दोन ते तीन दिवस काहीही खाल्लेले नव्हते. तिला भूक लागली असावी, पण त्यांच्या शरीरात अल्कोहोल सापडले होते. रिपोर्टनुसार परवीन बाबींचा मृत्यू भूक आणि मधुमेहामुळे झाला. तीन दिवस काहीही न खाल्ल्यामुळे परवीन बाबीच्या शरीरातील अनेक भागांनी काम करणं बंद केलं आणि त्यांचा मृत्यू झाला. दुर्दैव पहा, परवीन बाबींबद्दल जाणून घेण्याची साधी तसदीही त्यांच्या कुटुंबियांनी घेतली नाही. रुग्णालयातही परवीन बाबींच्या कुटुंबातील कोणीही पोस्टमॉर्टम वेळी किंवा नंतर मृतदेह घेण्यासाठी आले नाही. त्यानंतर महेश भट आले आणि त्यांनीच परवीन बाबींच्या अंत्यसंस्कारात मदत केली. परवीन गेल्या, पण त्यांची बरीच संपत्ती मागे राहिली होती, जी महाराष्ट्र राज्याचे प्रशासक जनरल यांनी त्यांच्या संरक्षणाखाली घेतली. त्यानंतर काही लोकांनी परवीन यांच्या मालमत्तेवर आपला हक्क सांगायला सुरुवात केली. हे तेच लोक होते जे स्वतःला परवीन यांचे दूरचे नातेवाईक म्हणवत होते. परवीन जिवंत असताना घरच्यांनी त्या साधी त्यांची साधी चौकशीही केली नव्हती आणि मृतदेह घेण्यासाठी रुग्णालयातही ते पोहोचले नव्हते. पण नंतर तेच सारे अभिनेत्रीची मालमत्ता घेण्यासाठी पोहोचले. परवीन बाबींच्या मालमत्तेचा वाद वाढला आणि तो मुंबई उच्च न्यायालयात गेला. मात्र नंतर कोर्टाने अभिनेत्रीच्या मालमत्तेवर निर्णय दिला. या निकालानुसार परवीन बाबींच्या संपत्तीचे तीन भाग करण्यात आले. सत्तर टक्के भाग गरिबांना, वीस टक्के परवीनचे मामा मुराद खान बीबी यांना आणि दहा टक्के गरीब ख्रिश्चन मुलांना देण्यात आले. परवीन बाबी या जुनागडच्या राहणाऱ्या होत्या. मुंबईशिवाय परवीन यांची जुनागडमध्येही मालमत्ता होती, पण या संपत्तीचे अभिनेत्रीने इच्छापत्र आधीच करून ठेवले होते. यामध्ये परवीन बाबींचे जुहू येथील रिव्हिएरा अपार्टमेंट, जुनागडमधील हवेलीतील फर्निचर आणि दागिन्यांचा समावेश होता.
परवीन यांच्या बँक खात्यात वीस लाख रुपये होते आणि तेही मृत्यूपत्राचा भाग होते. परंतु मृत्यूपत्रानुसार परवीन बाबींच्या मालमत्तेचा वापर गरिबांना मदत करण्यासाठी करण्यात आला. हे ऐकल्यानंतर थोडा वेळ तुम्हीही सुन्न झाला असाल, कारण या सगळ्या घटनेवरून आपल्या एकच गोष्ट लक्षात येते की या जगामध्ये माणुसकी नावाला काहीही अर्थ उरलेला नाही. ज्याला त्याला फक्त आणि फक्त पैसा हवा आहे. एवढं नावलौकिक, एवढी प्रसिद्धी असतानाही त्या महिलेवर अशी वेळ आली. पण देव करो अशी वेळ कुणावरही येऊ नये, असं दुर्दैव कुणाच्याही वाट्याला येऊ नये. पुन्हा भेटूया नवीन माहिती घेऊन. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या khol charcha या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.